नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण शरद पौर्णिमा आध्यात्मिक महत्त्व व रेकी ऊर्जा वृद्धींगत करण्याचा मार्ग या विषयावर माहिती घेणार आहोत आणि पौर्णिमेचे आध्यात्मिक महत्त्व, त्याद्वारे रेकी साधकाने करायचे उपाय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषी मुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता तसेच माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. शरद पौर्णिमा ही चांदण्याचा थंड, शांत, शुभ्र आणि औषधी ऊर्जेने भरलेली रात्र मानली जाते. शरद पौर्णिमेला किंवा कोणत्याही पौर्णिमेला चंद्राचे पूर्ण दर्शन होते आपल्याला. त्या दिवशी आकाशामध्ये चांदण्या देखील, तारे देखील आपल्याला दिसतात. म्हणूनच पौर्णिमेला चांदण्याच्या थंड, शुभ्र आणि औषधी ऊर्जेने भरलेली रात्र मानली जाते. शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पृथ्वीवर त्याची सर्वाधिक ऊर्जा, शीतलता, अमृतत्व प्रदान करतो. पहा, त्या दिवशी आपण पाहत असतो की संध्याकाळनंतर आपण आकाशात पाहतो, आकाशामध्ये चंद्राचे पूर्ण दर्शन होते. चंद्राला 16 कला असतात असेही म्हणले जाते. या 16 कला जागृती या दिवशी केल्या जातात. तसेच रेकी साधकांसाठी ही रात्र विशेष महत्त्वाची आहे, कारण या ऊर्जेमुळे आपल्या आभामंडळ, चक्र आणि रेकी ऊर्जा प्रचंड प्रमाणात वाढ होते. पौर्णिमेच्या रात्री चंद्राची किरणे मन, शरीर आणि आत्मा यांना शुद्ध करतात. नकारात्मक विचार, आपल्यातील ताणतणाव चंद्रांच्या किरणांनी, ऊर्जेने ते विरघळून जातात. रेकीचे प्रतीक, मंत्र, चक्र साधना चक्र चंद्रशक्तीद्वारे साधकांच्या ऊर्जेत मिसळते. रेकी साधक आपल्याभोवती आपले या दिवशी रेकी साधक स्वतःचे सर्व सिम्बॉल त्यांना चक्रांकित करतात. ध्यान साधनेच्या माध्यमातून आपल्याकडे असणाऱ्या सर्व सिम्बॉलवरती ते या दिवशी ऊर्जा प्रदान करतात. या दिवशी या पूर्ण सिम्बॉलला ऊर्जा दिल्यामुळे तसेच आपल्याकडे जे क्रिस्टल आहेत, आपण ज्या अंगठी किंवा आपण जे खडे धारण करतो ते पौर्णिमेच्या कालावधीमध्ये रात्री त्याच्यासाठी शुद्ध करण्यात येतात. कसे? तर एक बघा, चंद्राच्या प्रकाशामध्ये ते ठेवणे. आपल्या गॅलरीत किंवा गच्चीत चंद्राचा प्रकाश येत असेल तर एक डिश किंवा वाटी घ्या किंवा एक थाळी घ्या, त्याच्यामध्ये खाली थोडे अक्षदा किंवा खडे मीठ, सर्वात उत्तम खडे मीठ ठेवून त्याच्यावर आपले जे काही क्रिस्टल्स असतील, घरामधले सर्व क्रिस्टल्स, आपले ब्रेसलेट, अंगठ्या, ज्या ज्या स्वरूपात आपण क्रिस्टल वापरतो, तसेच रेकी साधकांच्या क्रिस्टलच्या संबंधित सर्व वस्तू त्या तिथे मिठामध्ये गॅलरीमध्ये ठेवावे किंवा गच्चीत ठेवा, ज्याद्वारे चंद्राचे डायरेक्ट किरण ऊर्जा त्यांना प्राप्त होईल. आणि रात्रभर ठेवून सकाळी ते घेऊन या आणि ते खडे मीठ फेकून द्या किंवा वॉश बेसिंगमध्ये वॉश करा, फेकून द्या. आणि आपले जे क्रिस्टल किंवा आपले जे ब्रेसलेट वगैरे आहे ते शुद्ध त्याच्यावर चंद्राचा 108 वेळा रात्रीच मंत्र म्हणून तिथे शुद्ध व्हायला ठेवा आणि ते धारण करा. पहा, तुमच्यामध्ये त्या वस्तूंद्वारे त्या धारण केलेल्या ब्रेसलेट, खडे काही असेल किंवा घरातला शोपीस, त्याची ऊर्जा वाढलेली असेल आणि तुम्हाला ती जाणवेल. नकारात्मक विचार, ताणतणाव चंद्रांच्या किरणाने विरघळतात. तसेच रेकीचे प्रतीक, मंत्र, चक्र साधना केल्यास थेट चंद्राची ऊर्जा रेकी साधकाला प्राप्त होते. ध्यान, जप, साधना केल्यास अनेक पटीने रेकी साधकाची ऊर्जा प्रवाहित होते आणि ती उच्च स्तराला पोहोचते. रेकी साधकाला या काळामध्ये प्रत्येक पौर्णिमेला संध्याकाळी आपले सिम्बॉल आणि ऊर्जा अनेक पटीने वाढवली जाते ध्यान साधनेद्वारे. तसेच या कालावधीमध्ये चांदण्यामध्ये ध्यान करावे. आपल्या घरात किंवा आपल्या गॅलरीत, गच्चीत कुठे चांदण्यांचा प्रकाश येत असेल किंवा चंद्राचे दर्शन होत असेल अशा ठिकाणी शांत बसून कमीत कमी 5 ते 7 मिनिटं तरी ध्यान साधना करावी. शरद पौर्णिमेच्या रात्री खुल्या आकाशाखाली बसा आणि हवेत स्वतःभोवती सिम्बॉल काढा. चौकोरे, सहेकी जे आपल्याकडे सिम्बॉल आहे ते हवेत स्वतःभोवती काढा. आणि जर रेकी साधक नसेल तर स्वतःभोवती त्रिशूल, ओम, स्वस्तिक याद्वारे सुरक्षा कवच निर्माण करा. आणि त्या सुरक्षा कवचमध्ये कल्पना करा, ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा, सिल्वर कलरच्या ऊर्जा इथे प्रवाहित झाली असून त्या सिल्वर कलरच्या प्रवाहित बॉलमध्ये, ऊर्जांकित बॉलमध्ये मी ध्यान साधना करत आहे. अशा कल्पनेने तुम्ही ध्यान साधना करा आणि स्वतःभोवती चौकोरे, सहेकी जे तुमच्याकडे सिम्बॉल असतील ते ड्रॉ करा. चंद्रप्रकाश थेट तुमच्या सहस्रार चक्रात प्रवेश करतो. कल्पना करा की सहस्रार चक्रातून चंद्रप्रकाश माझ्या शरीरातील प्रत्येक चक्रांमध्ये प्रवेश करत असून माझे प्रत्येक चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच शरद पौर्णिमेनिमित्त ध्यान साधनाही करणार आहोत. रात्री बरोबर बरोबर चंद्राच्या प्रकाशात आपण ध्यान साधना करणार आहोत. तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा आणि त्याद्वारे तुम्ही स्वतः ध्यान साधना करा. बघा, चंद्राच्या ऊर्जेने पाणी देखील चार्ज करता येते. हा व्हिडिओ तुम्ही अगोदरच पहा, म्हणजे तुम्हाला या सर्व गोष्टी करता येतील. जसे पाणी पहा, आपल्या घरामध्ये जे प्यायचं पाणी आहे, आपल्या घरात जेवढे सदस्य आहे तेवढ्या काचेच्या बाटल्या घ्या. नसेल तेवढ्या काचेच्या बाटल्या तर एखादी काचेची बरणी घरात असेल त्यात पाणी भरा आणि ती ज्या ठिकाणी चंद्राचा प्रकाश पडतो, मग गच्ची, टेरेस काय असो तिथे नेऊन ठेवा. आणि ठेवल्यानंतर त्या बरणीला अफर्मेशन द्या पाण्याला, ओम चंद्राय नमः हा किंवा ओम सोम सोमाय नमः, ह्या दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र 108 वेळा एक माळ जपा तेथे बसून. आणि संध्याकाळी विशेषतः रात्री पौर्णिमेच्या प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करायचा की पाणी चंद्रप्रकाश ठेवायचं आणि रात्रभर ठेवून सकाळी ते पाणी घरात घ्यायचं आणि सर्वांनी घरात जेवढे मेंबर आहेत तेवढ्यांनी ते पाणी प्यायचं. असं हे ऊर्जांकित दिव्य पाणी पिण्याने आपले शरीर, मन स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त होतं. हा प्रत्येकाने अनुभव करून घ्या. आणि ते पाणी पिताना त्या पाण्यामध्ये तुम्ही कल्पनेतून ओम स्वस्तिक त्रिशूल काढा किंवा तेही नसेल येत काढता तर कमीत कमी त्या पाण्यावरती आपल्या हाताचं घर्षण करून हात ठेवा, त्याला अफर्मेशन द्या. तुमच्या ज्या काही गोष्टी आहे की माझ्याकडे भरपूर पैसा येत आहे, दिवसेंदिवस माझी प्रगती होत आहे, मी शरीर, मन, भावनिकदृष्ट्या स्वस्थ होत आहे, सक्षम होत, अशी काही त्याला अफर्मेशन द्या. त्या पाण्याला हातात घेऊन आणि ते पाणी प्या. प्रत्येकाने घरातल्या हा उपाय नक्की करा. त्यानंतर बघा, दर पौर्णिमेला प्रत्येकाने रात्री चंद्राला अर्घ देणे गरजेचं आहे. आपण सूर्यदेवांना रोज अर्घ देतो, त्यामुळे आपली प्रकृती, स्वास्थ्य, आरोग्य उत्तम राहते. आपल्याला समाजात पदप्रतिष्ठा प्राप्त होते. सूर्यदेव ज्याप्रमाणे अग्निकारक आहे त्याचप्रमाणे चंद्रदेव सुद्धा आपल्या शरीरामध्ये शांती, मनाची चंचलता कमी करण्यास फार उपयुक्त आहे. म्हणून आपण चंद्रदेवांना त्या दिवशी अर्घ देणे गरजेचं आहे. एक लोटा पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडेसे अक्षता, थोडे मध, थोडे लाल चंदन, थोडीशी हळद आणि घरामध्ये जे फुल रंगाचे पिवळ्या लाल ते टाका आणि सूर्य चंद्रदेवांना अर्घ द्या. पहा, याची अनुभूती फार सुंदर येईल. आपल्या इच्छांचे, संकल्पांचे रेकी साधकांनी बॉक्स, रेकीचे आपण रेकीचे बॉक्स करतो, त्यामध्ये आपल्या अफर्मेशन्स लिहिलेले असतात, आपल्या विश लिहिले असतात. तो बॉक्ससुद्धा या दिवशी चंद्रप्रकाशात ठेवून त्याला चंद्रदेवांची एनर्जीद्वारे ऊर्जांकित करायचा आहे. तसेच चंद्र व रेकीची ऊर्जा संयुक्त ऊर्जाद्वारे आपले सिम्बॉल, आपण ठेवलेलं पाणी, आपण ठेवलेले क्रिस्टल, आपण ठेवलेला आपला बॉक्स ऊर्जांकित होतो. आता बघा, ओम चंद्राय नमः मंत्राचा जप करा. रात्री चंद्राला अर्घ द्या. त्यानंतर आपल्यामध्ये चंद्रशक्ती व रेकी ऊर्जा संतुलित होऊन साधकाचे मन शांत व ऊर्जावान होते. ओम चंद्र देवाय नमः, ओम चंद्र देवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करा. आभामंडळ शुद्ध होऊन सकारात्मकता वाढते. ध्यानशक्ती, उपचार सामर्थ्य वृद्धिंगत होते. शरद पौर्णिमेची रात्र रेकी साधकांसाठी ऊर्जेचा सण आहे. योग्य संकल्प, शुद्ध भावना व रेकी प्रतीकांच्या साहाय्याने साधना केल्यास शरद पौर्णिमेची दिव्य चंद्राची ऊर्जा आपल्या जीवनात अमृततुल्य परिवर्तन घडवते. तर जरूर सर्वांनी ही साधना शरद पौर्णिमेची अवश्य करा आणि त्याद्वारे आपल्या घरातील पाणी, आपल्या वस्तू सर्वांना एनर्जी द्या.
जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या माझ्या व्हिडिओशी ज्या काही कमेंट्स असतील त्या नक्की करा आणि तुम्हाला पुढे कोणते व्हिडिओ किंवा कोणत्या विषयावर माझे व्हिडिओ आवडतील तेही कळवा. पुन्हा भेटूया रेकीच्या अशा ऊर्जावान प्रवासात. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.